सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार decibel तपासा तपासून कारवाई करताना यंत्रणांसमोर अनेक अडचणी निर्माण होत आहेत. कोर्टाच्या निर्देशानुसार दिवसा पंचावन्न decibel तर रात्री पंचेचाळीस डेसिबलचं बंधन आहे. पण खरंच याचं पालन होतं का? अजानच्या आधीचा decibel आणि अजान सुरू असताना डेसिबलच्या आवाजाचा न्यूज एटीन लोकमतनं रियालिटी चेक केला. नाशिकमधल्या रियालिटी चेकमध्ये काय समोर आलं पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
वर्दळीच्या रस्त्यावर होणारा गोंगाट आपल्याला स्पष्टपणे ऐकू येतोय. नाशिकच्या चौक मंडईतील जहांगीर मशीद परिसरात आमच्या टीमनं रियालिटी चेक केला. अजानच्या आधी चौकात ऐंशी ते पंच्याऐंशी decibel आवाजाची नोंद झाली.
अजान सुरू होण्यापूर्वी या ठिकाणचा आवाज नेमका किती आहे ते आपण याच्या माध्यमातून, या ॲपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपण हे ॲप आता अशा प्रकारे सुरू करत आहोत आणि या ठिकाणची आवाजाची मर्यादा नेमकी किती decibel आहे या ठिकाणी आपण बघतोय. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर पंच्याऐंशी ते शहाऐंशी decibel इतका आवाज जो आहे तो अजान पठण सुरू होण्यापूर्वीचा आहे. अर्थात या ठिकाणी असलेल्या आजूबाजूचा गोंगाट, गाड्यांचा आवाज यामुळे या ठिकाणचं decibel जे आहे ते पंच्याऐंशी ते शहाऐंशी इतकं decibel आहे. आणि आता यानंतर या ठिकाणी जी अजान पठण केली जाईल त्यावेळेला नेमकं या ठिकाणचं decibel नेमकं किती असणार आहे हे आपण थोड्याच वेळात बघणार आहोत.
भोंग्यांवरून देशातलं राजकारण तापलेलं असल्यानं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा आधार घेतला जातोय. अठरा जुलै दोन हजार पाच रोजी सुप्रीम कोर्टानं याविषयीचा निकाल दिला. तसंच राज्य सरकारच्या पर्यावरण विभागानं एकवीस एप्रिल दोन हजार नऊ रोजी आदेश काढला. त्यानुसार डेसिबलची मर्यादा निश्चित करण्यात आली. रहिवासी क्षेत्रात दिवसासाठी आवाजाची मर्यादा पंचावन्न decibel तर रात्रीच्या वेळी पंचेचाळीस decibel इतकी निश्चित करण्यात आली. अजान सुरू झाल्यावर आमच्या टीमनं त्या ठिकाणी डेसिबलची तपासणी केली.
हे ॲप सुरू केल्यानंतर आता आपण या ठिकाणी बघतोय की एकाच वेळेला या ठिकाणी हे अजान पठण सुरू झाल्यामुळे या ठिकाणी ज्या ज्या यापूर्वीचा जी आवाजाची मर्यादा होती ती ऐंशी ते पंच्याऐंशी decibel इतकी होती. हीच मर्यादा आता पंच्याऐंशी ते नव्वद इतक्या decibel पर्यंत जाऊन पोहोचत आहे. अजान सुरू होण्यापूर्वी जो आवाज ऐंशी ते पंच्याऐंशी decibel होता तोच आवाज ज्या वेळेला ही अजान सुरू झाली त्यानंतर हा आवाज पंच्याऐंशी ते नव्वद decibel इतका गेलेला आहे. अर्थात पाच डेसिबलनी ही आवाजाची मर्यादा या ठिकाणी वाढतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अशा प्रकारचा रियालिटी चेक आपल्याला न्यूज एटीन लोकमतच्या पाहणीत दिसून आलाय.
अजान सुरू होण्याआधीच परिसरातला गोंगाट आणि वाहनांच्या आवाजामुळे डेसिबलची मर्यादा ओलांडली गेली होती. तर अजान सुरू झाल्यानंतर पाच डेसिबलनं वाढ झाल्याचं न्यूज एटीन लोकमतच्या रियालिटी चेकमध्ये स्पष्ट झालंय.
मुळात ही पंचावन्न डेसिबलची मर्यादा अजान सुरू होण्यापूर्वीच ओलांडली गेली. अर्थात ऐंशी ते पंच्याऐंशी decibel हे अजान सुरू होण्यापूर्वीच decibel आपण मोजलं, मात्र अजान सुरू झाल्यानंतर हे decibel पंच्याऐंशीच्या नव्वद जाऊन पर्यंत जाऊन पोहोचलं. त्यामुळे सरकारची मर्यादा जर आपण बघितली तर ती केवळ पंचावन्न decibel इतकी आहे. त्यामुळे आता सरकार या सगळ्या गोष्टींवर कशा प्रकारे मार्ग काढणार आणि ही डेसिबलची मर्यादा न्यायालयाच्या कक्षेत कशी बसवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.